भारत-पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर उद्या देशभरात अनेक ठिकाणी मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल घेऊन नागरिकांनी युद्धाच्या परिस्थितीत कसे स्वतःचे संरक्षण करायचे याचे धडे दिले जाणार आहेत. देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबईतदेखील उद्या साठ ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. मुंबईत दुपारी चार वाजता मॉकड्रिल सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देशभरातील शहरांची तीन श्रेणीमध्ये विभागणी करण्यात आली आहे. यात मुंबई हे अतिसंवेदनशील श्रेणीत आहे. त्यामुळे मुंबईत दुपारी चार वाजता मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. मुंबई शहरातील विविध साठ ठिकाणी सायरन वाजवले जातील. दक्षिण मुंबईतील एका मैदानात नागरिकांना जमा होण्यास सांगितले जाईल. तसेच नागरिकांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जातील. तात्पुरत्या स्वरूपात वीजपुरवठा खंडित होणार. केंद्रीय यंत्रणांकडून मिळालेल्या अलर्टनंतर मुंबईत गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठांमध्ये आणि धार्मिक स्थळांवर मॉकड्रिल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या मॉकड्रिल्समुळे काही भागांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात वीजपुरवठा खंडित केला जाऊ शकतो. या सरावाचा उद्देश युद्धजन्य परिस्थितीत नागरिकांची आणि प्रशासनाची तयारी तपासणे आणि युद्धकाळात नागरिकांना सुरक्षित ठिकाणी कसे पोहोचावे याचे प्रशिक्षण देणे. मुंबईत कुठे होणार ब्लॅकआऊट? या मॉक ड्रिलदरम्यान मुंबईत ब्लॅकआऊटदेखील केले जाणार आहे. हे ब्लॅकआऊट संपूर्ण मुंबईत नसेल तर उपनगराच्या एका छोट्या भागात केले जाणार आहे. या दरम्यान परिसरातील लाईट बंद होईल आणि परिसर निर्म निर्मनुष्य केला जाईल. तसेच नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याचे प्रशिक्षण देण्यात येईल. या संदर्भात नागरी सुरक्षा विभागामार्फत मॉकड्रिल संदर्भात एक नवीन एक अधिकृत निवेदन जारी केले जाईल आणि त्यात दिलेल्या मार्गदर्शक तत्त्वे आणि नियमांनुसार नागरिकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. पुण्यातही पंच्याऐंशी ठिकाणी मॉकड्रिल मुंबईप्रमाणेच पुण्यातही मॉकड्रिल पार पडणार आहे. उद्या.
पुण्यात पंच्याऐंशी ठिकाणी मॉकड्रिलचे सायरन वाजणार आहे. नागरी संरक्षण कार्यालयातर्फे या परिसरांची यादी जारी करण्यात आली आहे. यात कॉलेज, मंदिरं, पोलीस स्टेशन, शासकीय कार्यालयांचा समावेश असणार आहे. Aga Khan Palace, F G college F C college, Sir Parshuram college, railway station, Shivajinagar railway station, कृषी महाविद्यालय, जिल्हा परिषद, खडकी आणि पुणे कॅन्टॉ कॅन्टॉन्टमेंट परिसरासह पंच्याऐंशी ठिकाणी हे मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.